बांधवांनो नमस्कार. पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात ठिकठिकाणी पावसाला जोरदार हजेरी सुरू झालेली आहे. यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाड्यात भाग बदलत जोराचा पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची व तसेच जनावरांची व तसेच आपल्या स्वतःची सुद्धा काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे जसं वेळ भेटेल तसं सोयाबीन उडीद काढून झाकून ठेवा किंवा तसाच उभा राहू द्या, पण आडवी सोयाबीन करू नका. एखादा मोठा पाऊस आला तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे येत्या 22 तारखेपासून म्हणजे गेलेल्या 22 तारखेपासून तर 1 ऑक्टोंबरपर्यंत जोरदार पावसाला हजेरी राहणार आहे. तसेच भागबदलत हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण आपल्या सर्वांची काळजी घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.